श्री स्वामी समर्थ. नमस्कार. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. श्रावण महिन्याला पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये जे पण काही सण येतात, काही व्रत येतात, त्याला खूप सारं महत्त्व आहे. तसेच या महिन्यामध्ये चतुर्थी देखील आहे. संकष्टी चतुर्थी म्हणजेच गुरुवारी चतुर्थी आहे. गुरुवारच्या चतुर्थीचं खूप सारं महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला काही विधिवत पूजा देखील करायच्या आहेत आणि गाईला आपल्याला घास देखील घालायचा आहे. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असतात, त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय देखील या दिवशी करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली जाते. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थीचे व्रत सर्वश्रेष्ठ व्रत असे मानले जाते. हिंदू ग्रंथानुसार प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थी येत असते. ही चतुर्थी बुद्धेचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणत्याही शुभ काम करण्याआधी गणेशाची पूजा केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटाचा नाश करतात, म्हणून त्यांना विघ्नहर्ता असेही म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली जाते. गणपतीच्या पूजेसाठी चतुर्थी तिथीचं व्रत हे सर्वात श्रेष्ठ व्रत मानले जाते. प्रत्येक महिन्यातून दोन वेळा चतुर्थी तिथीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार जे भक्त या उपवासाचे पालन करतात त्यांच्या जीवनात सुख समृद्धी नांदते, तसेच बुद्धी प्राप्त होते. हिंदू पंचांगानुसार श्रावणातल्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाईल. बावीस ऑगस्टला दुपारी एक वाजून शेहेचाळीस मिनिटांनी संकष्टी चतुर्थीची तिथी सुरू होईल, तर तेवीस ऑगस्टला सकाळी दहा वाजून अडोतीस मिनिटांनी हे व्रत संपन्न होईल. हिंदू धर्मात उदयतिथीला फार महत्त्व आहे. अशातच उदयतिथीनुसार बावीस ऑगस्ट रोजी संकष्टी चतुर्थीचे व्रत असणार आहे. पूजा करण्याची शुभ वेळ ही संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांपासून ते सात वाजून पाच मिनिटांपर्यंत असणार आहे, तर चंद्रोदयाची वेळ ही रात्री नऊ वाजून दोन मिनिटांचा असेल. संकष्टी चतुर्थीला आपण काही पूजाविधी कशी करायची ते देखील पाहूया. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर घरातील पूजेच्या ठिकाणी गणेशाचा फोटो लावायचा आहे. विधीनुसार गणेशाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाच्या फोटोला पिवळ्या फुलांची माळ घाला आणि कुंकू लावा. तसेच या दिवशी घरात बनवलेले गोडाधोडाचे पदार्थ जसे की मिठाई, मोदक असा प्रथ प्रसाद चढवा. देवाच्या फोटोसमोर दुर्वा ठेवा. यश प्राप्तीसाठी आणि प्रगतीसाठी गणपती बाप्पाला अकरा दुर्वाच्या जुड्या अर्पण करा. अथर्व शीर्षचे पठण करा. तसेच मनोभावे श्रवण करा. देवाचे मनोभावे आरती करा. पूजा झाल्यानंतर भक्तामध्ये हा प्रसाद वाटा. आर गणपती बाप्पाची आरती आणि नैवेद्य अर्पण करा. गरजू आणि गरिबांना अन्नदान करा. असे केल्याने आर्थिक संकटापासून तुमची मुक्ती होते. तसेच या दिवशी काही उपाय देखील करायचे आहेत. म्हणजे तुम्हाला हे सर्व पूजा विधी झाल्यानंतर संध्याकाळी किंवा तुम्ही चार पाचच्या वेळेस तुम्ही हा उपाय देखील करायचा आहे. म्हणजे तुम्हाला कुठं गाय असेल तुमच्या शेजारी किंवा गोशाळा तुमच्या जवळ असेल तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच तुम्हाला जा गाईच्या जवळ जात असताना तुम्हाला एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध प्यायचं पाणी भरायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे. एक चमचाभर किंवा चिमूटभर तुम्ही याच्यामध्ये हळद घालायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक चपाती घ्यायची आहे. चपातीचा नैवेद्य तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला गुळाचा खडा ठेवायचा आहे. हे सर्व घेऊन तुम्हाला गाईच्या जवळ जायचं आहे. गाईच्या जवळ गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम गाईच्या पायावरती जे पुढचे पाय असतात त्या पाय जल अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जो अष्टीगंध अक्षदा नेल्या असतील त्या देखील गंध लावायचा आहे आणि अक्षदा गाईच्या डोक्यावरती टाकायच्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला असं करत असताना गाईला तुम्हाला सात प्रदक्षिणा किंवा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला गाईला घास द्यायचा आहे आणि घास दिल्यानंतर गाईच्या डोक्यावरती डोकं ठेवून तुम्हाला तुमची जी मनातील इच्छा आहे ते तुम्हाला बोलायचे आहे. असं म्हणतात गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असतात. त्याच्यामुळे तुमच्या जी पण काही इच्छा आहे ते पूर्ण होत असतात. त्यामुळे तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर मुक्या प्राण्यांना किंवा जी गाई आहे या गाईला जर तुम्ही नैवेद्य दाखवला किंवा तुम्ही गूळ चपाती जरी चारली तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. तुमची एकही इच्छा अर्धवट राहणार नाही. तुमच्या पाठीमागे कितीही दरिद्री लागले असेल, सात पिढ्याचे दरिद्र देखील याने नष्ट होईल. कितीही कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही या दिवशी गाईला जरूर तुमच्या मनातील इच्छा सांगा आणि नैवेद्य देखील अर्पण करा.